गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर गणपती विसर्जनाच्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर हॅलो हाय नमस्कार, माझ्या गोड ताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर येथे विसर्जनाची तयारी सुरू आहे गणपती बाप्पाची. तर जेवढी आगमनाची म्हणजे गणपती बाप्पाच्या आगमनाची जेवढी तयारी करतो आपण आनंदाने, तेवढी विसर्जनाची करत नाही. कारण आगमन झालं गणपती बाप्पाचं तर दहा दिवस गणपती बाप्पा असतात, तर खूप आनंद होतो आणि खूप छान वाटतं. पण ज्या दिवशी विसर्जनाचा दिवस असतो त्या दिवशी खूपच वाईट वाटतं. तर असो, इथे मी मोदकाची तयारी करत होते. तर त्यासाठी मी इथे खोबरं खिसून घेतलं आणि गूळ खिसून घेतला. थोडं प्रमाण आपल्या म्हणजे आवडीनुसार घ्यायचं आहे, म्हणजे जेवढं लागतं आपल्याला मोदक बनवायचे आहे त्यानुसार प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे मी खोबरं खिसून घेतलेलं आहे. तर मला म खोबरं खिसापेक्षा मला असं खिसूनच आवडतं. करंजामध्ये असो किंवा मोदकामध्ये मला असं खिसून आवडतं खोबरं. तर येथे मी थोडं प खोबरं परतून घेतलेलं आहे. खोबरा खिस म्हणजे खोबरं खिसून घेतलेलं ते मी थोडं परतून घेतलं आणि त्यामध्ये मी गूळ गूळ टाकून घेतलेला आहे खिसलेला. तर येथे छान गूळ मिक्स झालेला आहे. तर त्यामध्ये मी विलायची टाकून घेतलेली आहे. तर खूप छान फ्लेवर येतो विलायचीमुळं. तर येथे विलायची टाकून घेतलेली आहे. तर येथे आपलं सारण तयार झालेलं आहे. खूप जास्त पर पण परतू द्यायचं नाही, ते कडक बनतं. तर थोडं असं गूळ विरघळेपर्यंतच परतून घ्यायचं आहे त्याला. तर मी सा सारण एक काचेच्या बाउलमध्ये काढून घेणार आहे आता. तर इथे सारण तयार झालेलं आहे आणि बाउलमध्ये काढून घेतलं मी. तर इकडे मी मोदक तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. तर मला करायचे होते उकडीचे मोदक तांदळाचं तांदळाच्या पिठाचे, पण शक्य झालं नाही ते. तर मी आता गव्हाच्या पिठाचेच मोदक इथे करणार आहे. तर सकाळी आम्ही गावाला गेलो होतो, त्यामुळे घाई गडबड संध्याकाळी विसर्जनाचा विसर् विसर्जनाची तयारी करायची होती मोदक आणि ते. तर घाई गडबडच मोदक तयार केले मी इथे. तर सारण खूप छान झालं, पण मोदक एवढे काही खास जमले नाही. तर काही साशाने केले गडबडीने, म्हणजे लवकर पाच वाजता विसर्जन करायचं होतं. तर गडबडीने मग थोडं काही जो मोदकाचा साशा असतो त्याने केले आणि काही हातानेच केले घाई गडबड. तर असो. तर इथे इथे माझ्याकडं मोदकाचा साचा आहे, तर त्याने केले होते मी. तर चार साडेचारला लागले होते मी, साडेचार पाचला. तर सारण करणं ते तर थोडं घाई झाली होती. तर तर मी अकरा मोदक बनवले होते इथे. तर असा मोदकाचा साचा आहे माझ्याकडे. ते सारण म्हणजे पिठाचं थोडं वर पिठाचं आवरण करायचं आहे वरती येऊन आणि आतमध्ये सारण भरावं लागतं. तर अशा प्रकारे मोदक तयार केलेले होते मी. तर हा साचा जो आहे तो मोदक मोदकाचा तो लाडूसाठी पण वापरते मी. लाडू लाडू छान होतात रव्याचे आणि डाळीचे, पण मोदक म्हटले तर खूप मोठाले होतात. तर एक छोटा पण साचा आहे माझ्याकडे मोदकाचा. तर हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मोदक तयार होतात. तर गव्हाच्या पिठाचेच मी केले होते. तर आता एखाद्या चतुर्थीला मी करेल तांदळाचे उकडून उकडीचे मोदक. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झाले आहे. तर दोन तीनच असे केले होते मी आणि काही छोट्या साच्याने केले होते आणि काही हाताने, म्हणजे घाई गडबड तयारी करायची होती, विसर्जनाला न्यायचा होता गणपती बाप्पा न्यायचे होते. तर मग घाई गडबड मी मोदक केले होते, बनवले होते. तर इथे मोदक तळून झालेले आहे माझे. तर प्लेटमध्ये काढून घेतले मी काही. तर असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळू द्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण मोदक करून घेतले, म्हणजे असे अकरा मोदक केले मी, काही हाताने केले त्यातले आणि काही साच्याने केले. तर अकरा मोदकांनी नंतर मी आरामात नंतर करणार होते मोदक. तर येथे गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी झाली. तर इथे फोटो काढले गणपती बाप्पाचं विस विसर्जन करताना. तर श्रेयाचे फोटो, श्रेयाच्या पप्पाचे. तर खूप वाईट वाटतं ना विसर्जन करताना, आणि आगमन झालं तेव्हा खूप आनंद होतो. तर आता पुढच्या वर्षीची म्हणजे पुढच्या वर्षीची वाट बघावी लागणार. आता एका वर्षानंतर गणपती बाप्पा पुन्हा येतील आणि पुन्हाच पुन्हा हाच आनंद आणि विसर्जनाच्या वेळेस हेच म्हणजे दुःख. तर इथे बघू शकता खूप मोठी पूर्णा नदी आहे, पूर्ण आहे, त्यामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करतात. पूर्णच गावातले लोक लोक इथं विसर्जन करतात गणपती बाप्पाचं.
तर खूप मोठे पूर्णा आहे, खडकपूर्णा नदी. तर त्यानंतर स नारळाचा प्रसाद होता, तो फोडला होता तिथे गणपती बाप्पाजवळ. तर श्रेया आल्या घरी आल्यानंतर तिला खूप आवडतं ओलं नारळ, खूप आवडतं तिला. तर ती त्या ते काढू लागली ती चमच्याच्या साहाय्याने. मी देते म्हटलं तर नाही म्हणे, मलाच काढायचं. तर तिचं काढणं सुरू होतं आहे. ते ओलं नारळ खूप आवडतं तिला. आणि विसर्जनामुळे तिनं पण छान ड्रेस घातलेला होता. तर बघू शकता तिने. आणि त्यानंतर मोदक बनवले, विसर्ज विसर्जन झालं गणपती बाप्पाचं. आणि एवढी काही म्हणजे आम्हाला तिघांना पण एवढी भूक नव्हती, तर मग आम्ही थोडंसंच आपलं काहीतरी जेवणासाठी करायचं होतं. तर इथे आणि श्रेयाची पण फरमाईश होती भरपूर दिवसाची, काही ब्रेड ब्रेड सँडविच करायचे होते, ब्रेड पकोडे पण म्हणतात त्याला. तर त्यासाठी इथे ओले ब्रेड आणलेले होते आणि बटाट्याची भाजी करून घेतली होती. बटाटे उकडून घेतले, साल काढून घेतले आणि त्याची भाजी तयार ते मॅश करून घेतले. आणि येथे जिरं मोहरी तड तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकला चिरून आणि बटाट्याची भाजी तयार केली इथे. आणि ब्रेड पकोडा करण्यासाठी पकोडे करण्यासाठी इथे मी बेसन भिजवले भिजवून घेतलेलं होतं. तर इथे भाजी तयार झाली. खूप टेस्टी ब बटाटे म्हणजे ब्रेड पकोडे तयार होतात. तर तेल तपवण्यासाठी ठेवलं इथे आणि एकीकडे बेसन भिज म्हणजे बेसन भिजवून घेतलं आणि बटाट्याची भाजी पण थंड झाली होती छान. तर इथे तर इथे बटाट्याची भाजी ब्रेडला असे कट करून घेतली मी. आणि माझ्याकडे हिरवी च हिरवी चटणी होती पुदिन्याची, तर ती मी अगोदर ब्रेडला लावून घेतली. तर एका एका ब्रेडवरती मी बटाट्याची जी चटणी केलेली होती, तर म्हणजे बटाट्याची भाजी ती एकावरती टाकून घेतली. आणि वरचे जे ब्रेड आहे वर येऊन ठेवायचं जे ब्रेड होतं, तर ते मी त्याला मी हिरवी चटणी लावून घेतली पुदिन्याची आणि हिरवी मिरची टाकून लसूण टाकून केलेली होती.
तर अशा प्रकारे आणि ते बेसन जे भिजवलेलं आहे त्यामध्ये असं बुडव बुडवून घ्यायचं आहे. छान त्याला असं सगळीकडून भि लागलं असं बेसन लागलं पाहिजे, असं बेसन असं बुडवायचं आहे आणि गरम तेलामध्ये टाकून द्याय घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी ब्रेड प ब्रेड पकोडे तयार केलेले आहेत. तर भरपूर दिवसाची श्रेया म्हणू लागली स की जसं ब्रेड पकोडे कर मम्मी, पण म्हणजे भाजीपोळी केल्यानंतर त्याची आठवणसुद्धा येत नाही कधी कधी. म्हणजे तेच भाजीपोळीच भाजी पोळी व्यतिरिक्त काही करावं वाटत नाही. तर एखाद्या वेळेस लेकरांना पाहिजे असं काहीतरी खायला चटकमटक, तर त्यामुळे मी इथे ब्रेड पकोडे तयार केले होते आज. मला थोडीशी जास्त भूक नाही, म्हणजे ते प्रसाद खाऊन आले होते. श्रेयाचे पप्पा गणपतीचा प्रसाद खा म्हणजे खाऊन आले होते जेवून. तर मग एवढी काही आम्हाला भूक नव्हती. तर मग म्हटलं चला चला आता ब्रेड आणलेले होते घरामध्ये, तर म्हटलं चला आता ब्रेड पकोडेच करूया. तर अशा प्रकारे मी पूर्णच ब्रेड पकोडे त म्हणजे तळून घेतलेले होते. तर एक एक ब्रेड पकोडा मी इथे तळून घेतला होता, म्हणजे एक किंवा दोन असे असे तळून घेतलेले होते. तर जास्त पण टाकले तर ते मोडायची भीती वाटते आणि तेल पण थोडंच टाकलेलं होतं मी. तर गरम गरमच छान लागतात ते. तर आम्ही गरम गरम म्हणजे तिघांनी पण गरम गरम खाऊन घेतले, जसे तळले तसे. तर श्रेया श्रेयाच्या पप्पांना दोघांना पण दिले आणि त्यानंतर मी पण खाल्ले. तर खूप छान अशी हिरवीगार चटणी दिसत होती, तुम्ही बघू शकता, आणि छान होते, टेस्टी झाले होते खायला पण. तर लेकरांच्या लेकरांचं पण कधी कधी असं म्हणजे लेकरांना पण खावं असं वाटतं, तर लेकरांसाठी कधी असं तयार करून द्यावं लागतं. तर क म्हणजे कशी वाटली माझी रेसिपी ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या गणपती विसर्जनाची तर विसर्जन कसं झालं ते पण नक्की माझ्या कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि हो लाईक करत जा. कमेंट्स असतात भरपूर पण लाईक थोडेच असतात, लाईक करायचं विसरतात. तर भेटूया असंच नवीन व्हिडिओमध्ये.